कुमठे फाटा येथे ट्रकला समोरून धडकून दोघे मोटरसायकलस्वार जखमी झाले. हा अपघात अकरा एप्रिल रोजी तीन वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी महेश सुरेश अलिबादी, वय वर्ष सव्वीस, राहणार शामरावनगर कुपवाड, मूळ पत्ता चडचण, तालुका इंडी, जिल्हा विजापूर यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात मोटरसायकल चालकाविरोधात तक्रार दिली आहे. फिर्यादी हे एम एच दहा झेड सेहेचाळीस एकोणचाळीस हा ट्रक घेऊन विटा ते सांगली असे जात असताना कवलापूर ते कुमठे फाटा जाणाऱ्या मोटरसायकल नंबर एम एच दहा बी व्ही चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर वरील अज्ञात चालकाने भरधाव वेगाने विरुद्ध दिशेला येऊन फिर्यादीच्या ट्रकला समोरून धडकून फिर्यादीच्या गाडीचे नुकसान केले. हा अपघात कुमठा फाट्याच्या पुढे बाबरमळा कमलापूर येथे झाला. या अपघातात अज्ञात आरोपी यांच्या गाडीचे नुकसान झाले असून अज्ञात आरोपी गंभीर जखमी झाले. तसेच फिर्यादी गाडीचे फिर्यादींच्या गाडीचे नुकसान झाले. म्हणून फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात धडक देणाऱ्या अज्ञात मोटरसायकल स्वाराविरोधात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.